विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ भोंगा आहे त्यांनी पुन्हा बांग दिलेली आहे त्यांना मध्ये या भोंग्याला मध्ये मध्ये प्रत्येक गोष्टी टांग टाकण्याची सवय झालेली आहे सोनिया गांधी राहुल गांधी यांचे जे तुकडे जे टाकतात ते खाऊन पूर्वी पवार साहेब जे तुकडे टाकायचे ते खायचे आणि आता राहुल गांधी आणि सोनिया गांधी जे तुकडे का टाकतात मग ते खाऊन मूर्खासारखं जगातल्या कुठल्याही विषयावरती मूर्खासारखं बनडायचं एकमेव काम संजय राऊत यांना आता राहिलेलं आहे त्यांची अक्कल त्यांची ताकद हे जनतेनी महाराष्ट्रातील जनतेने त्यांना टाकून दिलेली आहे शंभर जागा लढतात वीस जागा येत नाही ऐंशी जागा लढतो साठ जागा येतात त्यामुळे बकरा कोण आहे आणि वाघ कोण आहे हे महाराष्ट्रातील जनतेने त्यांना दाखवून दिलेलं आहे त्यामुळे ते आता गाढव झालेले आहे लोकांनी त्यांच्या थोबाड्यात उत्कृष्ट प्रकारे हाणलेली आहे आणि गाढवाची परिस्थिती जी असते ती त्यांची झालेली आहे आणि मला असं वाटतं महाराष्ट्रातील जनतेने त्यांना जे गाढव केलेलं आहे सोनिया गांधी राहुल गांधी यांचं ओझी वाहणारं त्यांच्या विचारांचं ओझी वाहणारं गाढव हे महाराष्ट्रातील जनतेसमोर आलेलं आहे त्यामुळे त्यांनी जास्त रेपूने गप्प बसावं गाढव हे गाढव असतं आणि उघाट्याची परिस्थिती त्यांनी गाढवासारखी केलेली आहे त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने दाखवून आहे बकरा कोण आहे आणि वाघ कोण आहे बकरा आपण झालेले आहात त्याच भान आपण ठेवा राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा